होणार आहे. निश्चितच म्हणतात ना, कधी ना कधी प्रत्येकाची वेळ येत असते. <clears throat> तर लिथियमद्वारे काश्मीरच्या साठ्यांनी देशाच्या काय म्हणतो त्याला खजिन्याला हातभारच लावलेला आहे. आणि राहिली हे सेन्सेक्स किंवा ह्याच्यावरती जास्त जात जाऊ नका. जे कोणी गुंतवणूकदार वगैरे असतील तर ते बघतील. महत्त्वाचं काय आहे की आपण आनंदी आहोत का आणि शाश्वत विकास आपल्यापर्यंत पोचलाय का, हे फार महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्ही म्हणणार राव डॉक्टर साहेब चांगलं बोलता राव तुम्ही, चांगला आत्मविश्वास येतो, पण संध्याकाळी बिछाण्यात गेलं आणि बायका लेकराकडे बघितलं की दुसऱ्या अंगावर होऊन रडत बसतो. लक्षात आलं का? तर तसं असेल तर याचा अर्थ आणखीन तुम्ही नाही का कायद्याचा आधार तुम्हाला कळालेला नाही. मगापासून मी ते सांगायचा प्रयत्न करतोय. ज्या दिवशी नोटबंदी झाली तर तत्काळ लागू झाली, लक्षात आलं का? तर ते जी काही चलनं आहेत तर ती बाजारातून गायब झाली. तर आज तुमची जी काही गटबंदी आहे राजपत्राद्वारे ती लागू झालेली आहे आणि ते गट बाजारातून गायब झालेले आहेत. म्हणजे आता त्या बारा जिल्ह्यातल्या त्या गटांमध्ये कसलेही व्यवहार होत नाहीत. काय काका कुलकर्णी भाऊ, वाट बघतोय बरं का मी तिघा जणांची. एक तुम्ही ते सांगोल्यातले समजा जे कोणी असतील त्यांनी कोणी कमेंट करावी की त्यांनी सांगावं की दुय्यम निबंधक कार्यालयात गेलतो आम्ही आणि त्यांनी म्हटले की बाबा अजून त्या गटांमध्ये खरेदी विक्री चालू आहे. दुसरं हे कोण पतंगराव, तुमचं एक मूल्यांकनाची वाट बघतोय. आणि तिसरं आपले काय अजून बरेच गोष्टीत वेळोवेळी तुम्ही लिहिलेलं असतं. एक जण विचारत होतं नाही का दोन महिन्यापूर्वी वगैरे खरेदी विक्री, लक्षात आलं का? तर जर का जमिनी जर तुमच्या पिढी जात असतील आणि अधिग्रहणात जाणाऱ्या जमिनी ह्या जर तुमच्या पिढी जात असतील आणि जर का इतर लोकांची संमती घेतलेली नसेल, जर का उद्या कोणी सदरील काय म्हणतात त्याला त्या खरीद खताला चॅलेंज केलं तर काय म्हणतात त्याला अवघड म्हणजे फार वाईट प्रसंग घेणाऱ्यावरती येऊ शकतो, यात यत्किंचितही शंका नाही. लक्षात आलं का? एकंदरीतच आता बऱ्यापैकी तुम्ही शिकले असाल की वरच्या स्क्रीनच्या उजव्या हाताच्या तीन टिपक्यावरती जाऊन टच केल्यानंतर मध्ये शेअरचं बटन येतं आणि त्या शेअरच्या बटनला क्लिक केलं की तुम्हाला व्हॉट्सअप स्टेटस किंवा ह्याच्यावरती व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपली लाईव्हची लिंक शेअर करता येत असेल. दुसरी गोष्ट, आता जेवढे लाईव्हला आहेत तर त्यांना सबस्क्राईब आणि काय म्हणतात त्याला बेल आयकॉनबद्दल काय वेगळं सांगायची गरज नाही. फक्त एक सगळ्याला हात जोडून विनंती आहे, यूट्यूब कोण आहे काय आहे, यूट्यूब दादा आपला अलग लक्षात, तो कुठली शंका घेत नाही, काही घेत नाही. त्याचं फक्त म्हणणं एकच आहे की बाबा नाही का पंख्याची हवा घेतली तर तिकडं मीटरवरती युनिट पळत असतंय, तर त्याचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही जे काही हे समजा वापर करताय तर बाबा माझं पण युनिट पळतंय, तर त्या युनिटमध्ये हातभार लावण्यासाठी त्यांनी सबस्क्राईबच्या शेजारीच एक जॉईनचं बटन दिलेलं आहे की ते म्हणत आहे कसं की तुम्ही टी व्हीचं रिचार्ज करत असाल, मोबाईलचं रिचार्ज करत असाल, एखाद्या एक्सप्रेसवेला जायच्या अगोदर तुमच्या ते काय असतं फास्ट फास्टॅगमधून बॅलन्स कट होत असेल, तर सगळी एवढी सुखसुविधा घेताना तुम्ही जर का हातभार लावत असाल नाही का, त्याचा मोबदला म्हणून त्याची सहयोग राशी जर तुम्ही आगाऊ किंवा नंतर प्रीपेड पोस्टपेड प्रकारे करत असाल, तर आता जर का तुम्हाला वाटत असेल की बाबा काहीतरी भल्याचं आहे ह्या यूट्यूबच्या ह्या चॅनलवरती, तर निश्चितच तुम्ही ज्यांच्या आणखीन पांढऱ्या अक्षरामध्ये नावं दिसत आहेत, सगळ्याला एकमेकाची दिसत आहेत, हिरव्या अक्षरांची जी आहेत निळी गडद निळी जी चांदणी आहे ती आज त्यांना पहिला महिना आहे सगळ्यांना तशा जॉईनिंग पर्यायात जाऊन सभासद नोंदणी केल्यापासून, अधिकृत सभासद झाल्यापासून पुढं जसं जसं महिने पुढं पुढं जातील तसं तसं तो चांदणीचा रंग बदलत जातो. ते तिथं दिलेलं आहे कोष्टकात. सांगली जिल्हा किती पण विरोध केला तरी शक्तिपीठ होणारच. गरीब दुष्काळी परिस्थितीत आत्महत्या होणारा भाग श्रीमंत होणार, तुम्ही श्रीमंत राहणार असं वाटते तुम्हाला. उद्योग पाणी येणार, दुष्काळ भाग सुधारणार शंभर टक्के. विकास पवार म्हणतायत. विकासजी लक्षात आलं का मी काय म्हणतो तुम्हाला की?